आजचा वेळेवर दिला जाणारा विषय आणि त्यासाठी आपण प्रथम निवड करत आहोत आजच्या या विषयाचे सादरीकरणासाठी स्वाती राठोड. स्वातीताई, तुमचं स्वागत. आजचा तुम्हाला वेळेवर दिला जाणारा विषय आहे आपली बंजारा संस्कृती. बंजारा संस्कृतीबद्दल तुम्हाला काय काय माहिती आहे ते सांगायचं.
म्हणजे बंजारा जसे जसे दुसरे माणसं मराठीमध्ये बोलतात तसे आम्हाला बंजारामध्ये बोलायला खूप मजा येते. आणि आम्ही जसे बंजारामध्ये ज बाटी खालदो काही असं म्हणतो तेव्हा आम्हाला खूप मजा येते. आणि जे माणसं मराठीचे असतात त्यांना बंजारामध्ये बोलता येत नाही आणि ते पण बंजारा सारखे शिकायला बोलताना वाटते की आम्हाला पण बोला बंजारामध्ये बोलायला हवे. आणि आम्हाला आम्ही जर बंजारा आहोत तर तर आम्हाला मराठीमध्ये बोलता येते, पण जे का मराठीचे माणसं असतात त्यांना बंजारामध्ये बोलता येत नाही.
आणखी हे झालं भाषेविषयी. आणखी काय सांगता येईल तुमच्या बंजारा संस्कृतीबद्दल? आपण बंजारा आहोत तर आपल्याला काय काय माहिती आहे आपल्याबद्दल? आजी आजोबा सगळे बोलतात की जे माहिती ते सांगा.
बंजारामध्ये गाणे पण दिलेले आहे बंजाराचे. आम्ही त्यांच्या त्या त्या गाण्यावर डान्स पण करू शकतो, डान्स पण करू शकतो. आणि बंजा
बर, डान्स हे करण्यासाठी वेगवेगळे गाणे असतात. बर, आणखी आणखी काय बदल आहे आपल्यामध्ये?
आणि आणि बंजारामध्ये जसे तुमच्या मराठीमध्ये श छत्रपती महाराज आहेत, तसे आमच्या बंजारामध्ये सेवालाल महाराज आहे, जगदंबा देवी आहे.
बर, आणखी बंजारा संस्कृतीबद्दल बोलायचे आपल्याला. बर,
बंजारामध्ये जसे आम्ही देवाचे पूजन करतो, खूप काही हे घेतो, तसे मराठीमध्ये करत नाही. आणि
हे तुमच्या निरीक्षणाच्या नोंदी आहेत स्वाती, आहे की नाही? तुमच्या गावातल्या नोंदी आहेत. बरं, याच्यात आणखी जास्त माहिती सांगण्यासाठी तुम्हाला कोणाला बोलवावं असं वाटतं?
कल्याणी.
कल्याणी. बरं, आणखी दोघी या. कल्याणी या. याच्यात भर घालण्यासाठी त्यांनी त्यांच्या मैत्रिणीची मदत घेतली आहे. हां, सांगा कल्याणी काय?
बंजारा संस्कृतीमध्ये आम्ही दरवर्षी सेवालाल महाराज यांची ज जयंती साजरी करतो आणि आम्ही त्यांच्या वेळेस कळ कळस घेतो. म्हणजे आम्ही फार लांबपर्यंत जातो व त्यांची ती जय ती जयंती साजरी करतो व ते झाल्यानंतर दिवाळी असो, पंचमी असो, जे पण काही वेगवेगळे सण असतात त्यांच्यामध्ये आम्ही आम्ही एकत्र येऊन ते पूर्ण स सण साजरा करतो व आम्ही आम्ही हनुमान मंदिरावर येतो. आम्ही आमच्या गावातील हनुमान मंदिरा मंदिराकडे येतो व तिथे हो होळीला आग लावतो. आणि माझी आजी म्हणते की प पहिलेचे जे बंजारा लोक होते ते ते ऊस तोडण्यासाठी इकडे इकडून तिकडे तिकडे जायचे म्हणून आणि आम्हाला तेव्हा एक बंजारांना तेव्हा एकच ठिकाण होते. पण आज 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 बंजारा एकच एकच ठिकाणावर वस्ती करून आहेत आणि काही जास्त प्रमाणात माणसं तर इत इतर काम करत आहेत, पण थोडक्या प्रमाणातच माणसं ऊसतोडीसा जाती जात आहेत.
ऊसतोडीला पण जातात. बरं, ईश्वरीला पण सांगायचे काही यासमोर या ईश्वरी जरा. तर रुपाली काय म्हणतात बघूया जरा. रुपाली, हां.
जेव्हा सेवालाल महाराज बंजारा बोलत होते तेव्हा बंजारा बंजारामध्ये काही काही लोक बं सेवालाल महाराजांचा जयंती स्वीकारली होती, तेव्हा काही माणसं बंजारा बंजारा बोलत बोलू लागले होते. तेव्हा आपल्या आईवडिलातून आपण जेव्हा जी जीवन जिवंत असतो तेव्हा आपल्याला बंजाराची सोक झाली आहे बोलायची.
बरं, सेवालाल महाराजांनी जी संदेश दिले असं तिला सांगायचंय, तिला म्हणायचंय. हां, तुम्हाला.
आम्ही आमच्या बंजा आम आम्ही आमच्या बंजारा समाजामध्ये वेगवेगळे सण साजरे करतो. त्यामध्ये आम्हाला सर्वात जास्त सण आवडतो दिवाळी. कारण दिवाळीमध्ये जे बाहेर काम करायला माणसं गेलेले असतात ते ते एकत्र येतात व सगळं एकत्र मिळून दिवाळी साजरी करतात. आणि होळी हा सणही आम्हाला फार आवडतो, कारण आम्ही होळी फार छान खेळतो आणि होळीमध्ये आम्हाला नाचण्यासाठी सुद्धा भेटतं. असे वेगवेगळे सण आम्ही खूप खूप उत्साहाने साज साजरा करतो. आणि आणि आमच्या बाया सेवालाल महाराजांच्या जयंतीच्या टायमाला काचळी फेट्या पेरतात. म्हणजे तो आमचा तो आमचा पूर्वीचा म्हणजे सेवालाल महाराज का होते त्या काळामधला हा नियम आहे. नियम म्हणजे असेच आमचे पूर्वीचे कपडे आहेत, म्हणजे आमच्या बंजारा समाजामधले. आणि आम्हाला म्हणजे मला बंजा आम्ही मला मला स्वतःवर गर्व वाटतो की मी बंजारा समाजामध्ये जन्मले. कारण काय म्हणजे आता जे काही बा माणसं बाहेर काम करायला गेले आहेत, म्हणजे पुणे मुंबईला, त्या त्यांची लेकरांना ते ब बंजारा भाषा शिकवत नाही का, ते जास्त तर मराठी, इंग्रजी अशी भाषा शिकवतात. पण बंजारा बंजारा भाषा शिकवली पाहिजे, कारण बंजारी बंजारा संस्कृती आपल्याला जपायला पाहिजे. कारण म्हणजे आपण जर असे जर वेगवेगळ्या म्हणजे आपण आपली भाषा तुडवू लागलो तर म्हणजे.
आपली भाषा नष्ट होईल, म्हणून आपण आपली भाषा जिवंत ठेवली पाहिजे.
अगदी अगदी. ईश्वरीनं खूप छान सांगितला मुद्दा की भाषा जिवंत राहिल्या पाहिजेत. अगदी महत्त्वाचं आहे, भाषा बोलली पाहिजे.
बंजारामध्ये एका माणसाला नाईक बनवतात व दिवाळीमध्ये तो नाईक आम्हाला नदीकाठी फिरायला नेतो.
बरं बरं. एक नाईक तयार बनवल्या जातो आणि तो नदीवर नेतो. बरं, तुम्ही जरा पुढे या. साक्षीने काय म्हणायचे ते सांगा जरा.
म्हणजे हिंदी, मराठी ह्या सगळ्या मराठीच्या लोकांना ह्या सगळ्या भाषा येतात, पण बंजाराही येत नाही आणि बंजारा भाषेचे सर्व माणसं हिंदी, वेगवेगळ्या भाषा शिकतात.
हा, म्हणजे एक भाषा तुम्हाला जास्तीची येते आहे की नाही? बरं, खुशीचा आणखी हातवर आहे. हा, खुशी काय म्हणायचंय?
आमच्या बंजारा समाजामध्ये वेगवेगळ्या गावातील लोक आमच्या गावामध्ये येतात पायदिंडी आणि ते ते आल्यानंतर आम्ही सर्व रोडांवर रांगोळी काढतो आणि रांगोळी काढल्यानंतर त्यांना हातपाय धुण्यासाठी पाणी देतो आणि त्यांना जेवण खाऊ घालतो.
Okay okay. बघा, खूप सारी माहिती बंजारा संस्कृतीबद्दल आपल्या सगळ्यांच्या बोलण्यातून आली. ईश्वरीचा आणखी हातवर आहे.
सेवालाल महाराज पोहरादेवीला जन्म जन्मले होते, तर बंजा बंजारा समाजाच्या माणसांनी तिथे खूप मोठं म्हणजे सेवालाल महाराजाचं म्हणजे सर्व सामानाची व्यवस्था केली आहे. आणि आता ना तिथे ना एक म्हणजे असं डमरूसारखं काहीतरी बांधलं आहे.
बरं, हां.
आमचे बंजाराचे माझे कुठे जर जात असतील किंवा माझे आई वडील, आजी आजोबा ते जात असताना पहिल्यांदा सेवालाल महाराज की जय असं म्हणतात का? मी एकदा आजीला विचारलं, आजी आपण असं का म्हणतो? तर आजी म्हणाली की बाळा, आप आपण जर कुठे जात असू तर आपल्यावर एकही संकट जर आला तर तो टाळायला पाहिजे, म्हणून आम्ही असं म्हणतो.
ओके, श्रद्धा भाव सेवालाल महाराजांवरची. हां,
आमच्याकडे दिंडी जाते, ती पोहरादेवीला जाते, ती दरवर्षी जाते आणि ती दिंडी वापस आल्यानंतर आम्ही त्याला ती दिंडी वापस येते आणि आम्ही त्याला वेगवेगळे पदार्थ खाऊ.
तुम्ही पण सहभागी होता आणि त्यांना मदत करता. ओके, काही हरकत नाही. स्वातीला विषय दिला होता की बंजारा संस्कृतीविषयी वेळेवर बोलायचं होतं. त्यात कल्याणी आणि ईश्वरी सहभागी झाली, साक्षी आणि खुशीसुद्धा. यांच्या बोलण्याला मी थोडंसं जोडतो बेटा. आपलं ठरलेलं आहे, याच्यात थोडासा एक उल्लेख आल्यामुळं हे मला त्याला दुरुस्त करायचं आहे. बघा, सेवालाल महाराज हे फक्त केवळ बंजारा समाजाचे नव्हते, हे अगोदर डोक्यातून काढायचं आपण. त्यांनी सर्व समाजातील लोकांसाठी काम केलं. जसं शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्र करून जोडलं, तसं सेवालाल महाराज सुद्धा सर्व जाती धर्माला घेऊन चालत होते. म्हणून आपण असं नाही म्हणायचं की सेवालाल महाराज आमचे किंवा बंजारा समाज आमचा, मराठी तुमचे, असं नाही. आपण फक्त बोलताना असं करायचं की आपण बंजारा संस्कृतीमध्ये जन्मलो याचा अभिमान आहे, परंतु इतरही चांगली माणसं आहेत. मराठा समाजाची पण संस्कृती खूप छान आहे. थोडासा आम्ही समाज वेगळा असल्यामुळं आम्ही थोडं वेगळं बोलतो. पण असं कधीच म्हणायचं नाही की हे आमचे बंजारा, ते त्यांचे मराठा, असं नाही. आपण सगळे एक आहोत, फक्त वेगळ्या संस्कृतीनं विभागले आहोत. म्हणून सेवालाल महाराज हे सगळ्यांचे आहेत, तुमच्यापुरते वाटून नाही घ्यायचे तुम्ही. म्हणजे आम्हाला नाहीत का ते, आमचे नाहीत का ते, असं वाटतं ना इतरांना. जसं शिवाजी शिवाजी महाराज सगळ्यांनाच वाटतात आपले, बरोबर आहे की नाही? तुम्हाला जसं शिवाजी महाराज सगळ्यांना वाटतात आपले, तसं सेवालाल महाराज बी आमचेच वाटतात, इतरांना बी वाटतात. पण तुम्ही जर म्हणालात की नाही सेवालाल महाराज आमचे होते, तर मग समोरच्याला वाटतं अरे मग आमचे नव्हते का? तर आपण ह्या गोष्टी बंद करूया. म्हणजे आपण तुम्ही शिकत आहात आणि इथंच ह्या गोष्टी आपल्या क्लिअर झाल्या पाहिजेत. म्हणजे येणाऱ्या काळात समाजामध्ये भांडणं होणार नाहीत, विभागण्या होणार नाहीत. म्हणून सेवालाल महाराजांनी आपल्याला संदेश दिलेला आहे की आपण सगळे एक आहोत आणि सगळ्यांसाठी काम केलं पाहिजे. बरोबर आहे. स्वाती, तुमच्यामुळं हा विषय फार मोठा वाढला, माझ्याही डोक्यात नव्हतं, अचानक तो विषय आला तोंडात आणि तुम्हाला सांगितलं. तुम्ही बंजारा संस्कृतीबद्दल खूप माहिती सांगितली, मला आवडलं आणि माझ्याही थोडंसं ज्ञानात भर पडली की तुम्ही काय काय करता, मलाही कळालं. ओके, टाळ्या वाजवूया तिच्यासाठी.